नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आत्ता आपण आहोत खराडी गावाकडून शेतकरी नगर आणि रिव्हर फ्रंटकडे जाणाऱ्या या रोडवर. हा रोड असाच समोर पुढं बार्कले, त्यानंतर नवीन झालेल्या पंचशील टॉवर आणि आवळवाडी, मांजरी या रोडला कनेक्टिंग होतो. या रोडला खूप वाहतूक आहे मित्रांनो. तुम्ही बघताय सकाळचे 7, 7:15 वाजले, या रोडला प्रचंड वाहतूक असते. आणि हे इवॉनच्या मागच्या साईडच्या गेटचं बाहेरचे दृश्य आता तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी बघा तुम्ही, एवढा राडा रोडा साचलेला आहे की या ठिकाणी तुम्ही बघताय 10 फुटाचा रोड फक्त शिल्लक राहिला आहे, बाकी सगळ्या रोडमध्ये राडा रोडा पडलेला आहे. माती वाहून आलेली माती, पावसामुळं साचलेलं पाणी, हे बघा इथून चालतं सुद्धा येत नाही. बघा हा फुटपाथ आहे, या फुटपाथची परिस्थिती बघा तुम्ही. हे बघा हा फुटपाथ, हा फुटपाथ फक्त नावाला शिल्लक आहे, इथून गाड्या सुद्धा जाऊ शकत नाही. चालणारी लोक तर खूप लांबची गोष्ट आहे. हे बघा एवढं घाण आणि वाळू माती या ठिकाणी साचलेली आहे. त्यामुळं काय होतं, या ठिकाणी जो चांगला रोड आहे त्याच ठिकाणाहून वाहनांची गर्दी या ठिकाणी होत असते आणि अपघात घडण्याची शक्यता याच्यामुळं जास्त प्रमाणात निर्माण होते. हा इथला राडा रोडा जर काढून घेतला तर रोड मोठा होईल आणि वाहतूक सुरळीत होईल. हे बघा तुम्ही, हा फुटपाथ आहे, फुटपाथवरून चालूच शकत नाही, एवढी माती, घाण, चिखल या फुटपाथवर आहे. हे बघा हा रोड बघा, हे सर्व साचलेलं पाणी, गाळ, हे बघा हे रापलेलं पाणी आहे. या ठिकाणून वरतून कोणाचं तरी सांडपाणी या रोडला येत असतं, त्याच्यामुळं ही पाणी या ठिकाणी साचले. आता कालच्या रात्रीच्या पावसामुळं थोडंसं जास्त साचले, परंतु रोज सकाळी हे बघा हे वाहत असलेलं हे सांडपाणी रोडवरून येते. हे रोडवरून आलेलं पाणी ढाळाने या ठिकाणी येऊन थांबतं आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घाण साचलेली आहे आणि ह्याच्यामुळं या ठिकाणी दुर्गंधीसुद्धा येते आणि नागरिकांना या ठिकाणून पायी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करायला. हे बघा हे वाहत असलेलं पाणी, हे पाणी जाऊन त्या ठिकाणी साचतं आणि धूळ माती याच्यामुळं त्या ठिकाणी कायम चिखल भरून राहिलेला आहे. माझी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तत्काळ विनंती आहे की त्यांनी या ठिकाणचा राडारोडा काढून सदर रोड मोठा करावा, सुरळीत करावा, व्यवस्थित करावा आणि हे जे कोणाचं पाणी या ठिकाणी रोडला वाहतंय त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, ते पाणी बंद करावं, जेणेकरून या ठिकाणी होणारी घाण ही तात्काळ थांबली जाईल. नागरिकांना स्वच्छ आणि सुरक्षित वातावरण आपण देऊ शकतो, अशा प्रकारची विनंती मी प्रशासनाला करतो. हे बघा, हे वाहत असलेलं पाणी, हे सांडपाणी आहे कोणाचं तरी, हे जे वरून येते. हे समोर रिव्हरफ्रंट सोसायटी. पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई करून हे सर्व स्वच्छता करून घ्यावी, ही मी त्यांना नम्रतेची विनंती करतो. चला, पुन्हा भेटूया. सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.